Audio Jungle.
नमस्कार, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. ब्राह्मणगाव येथील श्री तेजमल गांधी विद्यालय व चातारी येथील श्री शिवाजी विद्यालय या ठिकाणी रॉबेटिक व कॉम्प्युटर लॅबचे उद्घाटन शनिवार दिनांक 3 मे 2025 रोजी ब्राह्मणगाव येथील श्री तेजमल गांधी विद्यालय व चातारी येथील श्री शिवाजी विद्यालय या ठिकाणी रॉबेटिक आणि कॉम्प्युटर लॅबचे फीत कापून उद्घाटन श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंडीकर यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विद्यालयाचे चेअरमन डॉक्टर विजयराव माने, तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा शिक्षण तज्ज्ञ तथा 26 अल्फाबेटचे संस्थापक श्री अनुपजी यादव, संस्थेच्या सचिव अश्विनीताई पाटील चोंडीकर, ॲडव्होकेट अर्चनाताई विजयराव माने, रत्नाकरांना मुक्कावार, चातारी येथील विद्यालयाचे मुख्याध्यापक हरी खोकले हे होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय देवराव पाटील चोंडीकर, स्वर्गीय भाऊसाहेब माने, स्वर्गीय तेजमल गांधी, स्वर्गीय पंजाबराव माने यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना रोबोटिक्स व कॉम्प्युटर लॅबचे उद्दिष्टे व आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख व्हावी, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचे कौशल्य हस्तगत व्हावे, संगणक कोडिंगचे ज्ञान आणि प्रात्यक्षिकांचा प्रत्यक्ष सराव व्हावा, संगणक व रोबोटिक्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होण्याकरिता या रोबोटिक्स लॅबची निर्मिती करण्यात आली. या कार्यक्रमाला पालकवर्ग व संपूर्ण दोन्ही विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, पत्रकार विजय कदम, पत्रकार सुभाष वाघाडे, पत्रकार निळकंठ धोबे, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्राह्मणगाव येथील श्री तेजमल गांधी विद्यालयाच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनुप यादव यांनी केले व सूत्रसंचालन सुनील वानखेडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पांडुरंग माने सर यांनी केले. व चातारी येथील श्री शिवाजी विद्यालय येथील कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील गव्हाणे सर, तर सूत्रसंचालन संतोष माने सर व आभार प्रदर्शन गौरव रावते सर यांनी केले. तर पाहूया युवा शिक्षण तज्ज्ञ अनुपजी यादव यांची प्रतिक्रिया.
श्री तेजमल गांधी कृषी विद्यालय ब्राह्मणगाव येथे आज एका आधुनिक रोबोटिक्स आणि कोडिंग लॅबचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ही लॅब मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना 21व्या शतकातील कौशल्य ग्रहण करण्यासाठी, शिकून घेण्यासाठी ह्या उद्देशाने स्थापन करण्यात आलेली आहे. ह्या लॅबमध्ये मुलं coding, robotics, 3D printing, electric bike, computer programming असे नवनवीन कौशल्य शिकू शकतात, जेणेकरून त्यांच्यात क्रिटिकल थिंकिंग, कोलॅबरेशन असे नवनवीन कौशल्य विकसित होतील आणि ही मुलं पुढे जाऊन खूप मोठे शास्त्रज्ञ, डॉक्टर्स आणि इंजिनियर्स होऊ शकतील. ही आधुनिक लॅब पूर्ण यवतमाळ जिल्ह्यात किंवा पुण्यासारख्या मोठमोठ्या जिल्ह्यातल्या शाळांमध्येही अजून उपलब्ध झालेली नाही आहे. तर मी शाळेला आणि सर्व व्यवस्थापनाला शुभेच्छा देतो आणि आशा करतो की ह्या लॅबचा 100% उपयोग मुलं करून घेतील.